Ramkrishna Hare. असं म्हणतात, भगवंताकडे भक्ती व्यतिरिक्त जास्त काही मागतच बसू नये, कारण जे आपण देवाकडे मागतोय कदाचित देव त्याच्याही पेक्षा मोठं तुम्हाला काही देणार असू शकतो. एक फार सुंदर कथा आपल्या पुराणामध्ये सांगतात बघ. एकदा स्वर्गातून नारदजींनी पारिजातक वृक्षाचं एक फूल आणलं आणि ते देवाकडे दिलं, भगवान श्री Krishna कडे दिलं. देवाने ते फूल घेतलं आणि रुक्मिणी मातेकडे दिलं, त्यांच्या केसामध्ये लावलं. तेवढ्यात नारदजी सत्यभामाजींकडे गेले, देवांच्या पत्नींपैकी एक, आणि सत्यभामाजींना सांगितलं की देवांचं तुमच्यावरती प्रेमच नाही, त्याच्यामुळे त्यांनी ते फूल, स्वर्गातलं फूल रुक्मिणी मातेच्या केसामध्ये लावलं. तेव्हा आता सत्यभामा मातेनं हट्ट धरला देवाकडे की तुम्ही तिच्या केसामध्ये फूल लावलं, तुमचं तिच्यावरती जास्त प्रेम असावं. तेव्हा देव सत्यभामाजींना म्हणतात की अगं तुझ्यासाठी तर मी स्वर्गातून वृक्ष सुद्धा आणायला तयार. भगवंत गेलेही स्वर्गामध्ये, वृक्ष सुद्धा आणलं आणि आणल्याच्या नंतर ते जे वृक्ष होतं सत्यभामाजींच्या कक्षामध्ये लावलं. आणि सांगतात देवाची लीला अशी, वृक्ष तर होता सत्यभामाजींच्या कक्षामध्ये, परंतु त्याचे जे फुलं होती ते मात्र कधीच त्यांच्या वाट्याला आली नाही, ते फुलं मात्र रुक्मिणी मातेच्याच कक्षामध्ये पडायचे. त्यामुळे सांगतात अपेक्षेपेक्षा जास्त कधीच कोणाला भेटलं नाही, त्याच्यामुळे भगवंताकडे भक्ती व्यतिरिक्त जास्त काही मागतच बसू नये. संत फार सुंदर सांगतात, भक्तीपाशी नित्यवृत्ती, भक्तीपाशी नित्यमुक्ती, भक्तीपाशी भगवत प्राप्ती, माया निवृत्त हरिभजनी. रामकृष्ण Hare.